इथपर्यंत आलंय पाणी, पण नेमकी मोटरही बंद झाली, लाईटही गेली वाटतं. आयला काय करावं, पाऊस तर काय व्हाय ना, म्हटलं तर मोटर चालू करायची गरज आली नसती. हां, आयला जून महिना संपत आला पण अजून पाऊस व्हाय ना. हां, जर पाऊस जर नाही झाला ना तर शेतकऱ्याचं वाटोळच होणार आहे. गेल्या साली असंच झालं तर औंधा असंच करतो काय काय माहिती. चला तर भूकही लागली, चला तर घरी जातो, जेवण करतो. मी एवढं राहिलं आहे ना, नंतर येतो भरायला. आता चला आता ते दरवाजा लावला काय, झोपले काय घरात? शांते ते घरातही नाही, भांड्याचा पसारा तसाच पडलाय घरात, कुठं जाऊन बसली काय माहिती. ते यायला तर कुठं पाहा बा आता हिला. हां, त्या तिकडे जाऊन बसली, काय फोन बोलती. चल मला तिकडे जाऊन पाहू तिच्याकडं.
बाई वासरड्यांना ना सारखं खायला लागत. हाय काळ्या खाय ना बाबा, चाल ना इकडे ना. अरे याला आहे ना खायलाच नाही द्यायला लागत. खाय ग बाई खाय. तिला ठेवायचं अजून
काय काय करू राहिली रे शांते?
येत लई बिघडलं आता. हा अहो एका जनावरांना चारा टाकी दे.
काय करू राहिली? चारा टाकू राहिली?
हा
तू मी घरी गेलो जेवायला, भूक लागली मला.
हा मग
अ? घरात सगळं भांड्याचा पसारा पडलाय. हा
अहो भांडे घासायचेच होते पण म्हणले आधी इकून चक्कर मारावं जनावरांना.
हा का?
हा
अरे एक थाट नाही, एक तांबे नाही चांगला जेवायला.
मग घ- घासून का नाही घेतलं?
हा कोणा म्या काय म्हणली, काय म्हणली?
हा अहो
प्रत्येक टायमाला घसतोय का घसतोय
अहो अहो, ऐका तर खरी.
तो, प्रत्येक टायमाला हेच गाणे ऐकतो मी काय करू? हा काय काय झालं म्हणजे?
या बाय या बाय मारायचं काम करायचं ना. या बाय लय झालं तुमच्यावालं. प्रत्येक टायमाला तुम्ही ना ऐकून तर घ्या.
काय म्हणते? हा हं?
बाय काय करावं या माणसाला?
हं? हं?
हा या बाय तुमची दादागिरी कायमची बरं का सांगते मी, म्हणून सहन करीते, दुसरी एक मिनिट राहणार नाही सांगते.
काय म्हणते? हं?
हा
कवाय पावा का जेवायला थाट नाही, तांबे नाही, वेळेवर जेवाय. हं? तुला झालंय काय नेमकं? तुला काच बरोबर एवढी, काच बरोबर आहे, काच बरोबर आहे.
काची काची बरोबर म्हणजे? हा मग हे जनावरांक कोण पाहिल?
हा कोण पाहिजे?
हा मग
कधी जेवायला आलं का घरात राहत नाही. हा सदाही झाडाखाली कुठं वावरात जाऊन बसती, फोन बोलती. हा नेमकं चाललंय काय कळलं?
कोणा कुठं कुठं फोन बोलते, कोणाशी फोन बोलले?
हा
हा
बाय तू जर मास डोकं जर लावित असेल ना, हा हा प्रत्येक टाळाला पावा का मोबाईल घेती, मोबाईल घेती.
पुरी संग बोलते मी का लोकांसंग बोलू राहिले का? हा हे बा जेव्हा पाहा तसं माव संशय घेत राहत्या.
हा हा?
हा तुमच्या मनात नेहमी काळं कपट राहतंय. सोडा मला.
हा?
हा स्वतःच्याच हातात सारखा फोन राहतो.
हा?
याला गोम्याला फोन कर, चिम्याला फोन कर. हा आपण म्हणतो जाऊ मेल्या जाऊ मेल्या, हा माणूस डोक्यावर बसत चालला.
हम्म. माणूस म्हणजे चला बा जाऊ द्या बा, बायको बा द्या, आता चुक सुधरल नंतर सुधरल. हा चालेल, ती तिचं सुटलं भाषा का बाजू तेच चालेल.
हा सुद्धा हात सोडा, हात सोडा तुम्ही.
म्हणजे का बरं चोडी मी का चोडी?
तुमचा आहे ना आतापर्यंत लय मार खाल्लाय मी, शिस्ती सांगते मी, आता मार खाऊन घेणार नाही, लय सहन केले आता.
हा ये बाय, टूर टूर करू नका जास्त, बत्तीचे लगा उतरून टाकेल.
हा हा ना, तुम्ही आयुष्यभर तेच मा दातच पाडीत राहिले आयुष्यभर.
हा हा ना, अरे आपल्या लग्नाला कमी कमी पंचवीस ते तीस वर्ष होत आले, याचा विचार कर जरा.
मग हा मग
आपल्याला कार जावई आहे.
मग मग कुठं चुकले मी, कुठं चुकले मग?
हा हा कुठे चुकले? अरे तू वेळेवर मला पोटाला खायला तरी देते का? मी आज दिवस सकाळपासून गेले मोटर चालू करून, मग ऊसाला पाणी भरले. हा लाईट गेली बरोबर, चला म्हटलं भूक लागली.
बरं
हा घरी आला तर सारा भांड्याचा पसारा. हा आणि घरात नाही नाही तिला तू.
मग काय बिना खाल्याचं जगले का?
हा हं? वाय काय म्हणते?
अगो या बाय, तुम्हाला शिस्तीत सांगते बरं का.
हा जर बोले पुढे का? हा हा वाट वाट लावू नको परत तुला सांगतोय.
हा कायमचं झालं तुम या बाय, मी निघून जाईल बरं का, तुम्हाला सांगते, लय झालं तुमचं आतावालं.
हा आता लाईट आली सर, मी जातो आता लाईट, मग तेवढा ऊस राहिला तेवढा भरून घेतो आणि मला पहिले जेवण करून ठेव तयार.
हा जा जा, आहे ना तिकडं मस्त खादळायचं ना, स्वयंपाक पडेल आहे ना तिकडं.
हा हा ना, तुला काय झालं द्यायला वाढू, तुला वाढू द्यायला काय झालं, तुला वाढू द्यायला काय झालं, काय झालं तुला वाढू द्यायला, काय झालं तुला वाढू द्यायला?
ऐको या बाय सोडा बरं का तुम्ही,
हा खादाड्याचं मा तरी घेऊ का? मी बायको काय केली?
रोज देत नाही का?
हा हा तुला झालंय का, झालंय का तुला, तुला झालंय काय, झालंय काय तुला, काय झालं मला सांग?
या बाय मा सोडा बरं का. आई
हा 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 सोडा ना.
अहो सोडा ना,
हा काय होती?
या बाय सोडा बरं का.
हा
ओ या बाय हा सोडा बरं का. या बाय सगळे भाऊबंद चौकून ऐकू राहिले, तुम्हाला हसू करायचंय का?
असं करायचं मग तुला.
हा त्या बाय त्या बाय घरातून पाहू राहिले सर.
हा जाऊ दे पाहू दे, जाऊ दे पाहू दे. हा मी काय ठेवलेलं आऊ नाही जरा, बायको मावली लग्नाची. हा हा
मग बायको तर घरात मारा ना, इकडं कायला पार काढी त्या चवाट्या पार, त्यांचं तर हसूच होतंय, तुम्हाला माहिती आहे ना?
हा
हा
मग तुला एवढी त्याची लई लाज वाटते ना, मग नवऱ्याचं पुढं पुढं करायचं.
त्यांना माहिती आहे बरं, रोजचा ठिशितोय तिला, बरं आहे त्यांचं मस्त हसू होतं.
हा हा ना, मग आपणही चांगलं वागायचं.
हा पण तुम्हाला लाज नाही ना का आपली सोन्यासारखी बायको आहे, आपण कसं राहावा तिच्याशी, कसं बोलावा, याची अक्कल आहे का तुम्हाला?
हा हम्म हा ना, मग आपल्याला नाही अक्कल का?
हा
आपला नवरा जसं म्हणेल तसं वागावा. हा काय चुकलं म्हणजे?
काय चुकलं मा, काय काय चुकलं मा?
आहे का तू एक दिवस तरी मला जेवायला वाढून द्यायला आहे का?
हा
आहे का?
तुम्ही मला रोज रोज तुम्ही मला रडवल्याशिवाय राहती नाही.
हा हा ना, बर बरं मी काय म्हणतो आता राहिला तो ऊस भरून घेतो.
हा
हा आणि मला स्वयंपाक करून ठेव, मी येतो जेवायला. हा हा जाऊ का मग?
हा हा जा.
हा जाय टाक घरी वय. हा.
बाई लग्न झालं तसं या माणसाचे हे चाळे चालू आहे. हा थोडंसं काही चुकलं रे चुकलं का लगेच उठतो आणि मारायला सुरुवात करतो. मला ना आता खरंच नको नको झाले. मी आहे ना थांब आता आहे ना फोनच करते. नको आता रावशीच वाटाना मला, किती चांगलं वागा पण बाबाचं आहेच.
आपण म्हणते आजच सुधरल उद्या सुधरल, पण काच सुधरत आहे. हॅलो, अहो मी काय म्हणते, मला घ्यायला या ना. हा अहो काय ते उठलं का सारखं मारीत राहतं, सारखं मारीत राहतं, काही चुकी नसताना. हा आताही भांडणं झाले. हा ना, या मला आहे ना, नको मला राहायचंच नाही आता. हा बरं बरं या. हा ठेवू का? हं येईल आता दहा पाच मिनिटात, निघूनच जाते मरू दे.
आईला काय अर्जंट काम काढलं काय न बा. हं? काम टाकून आलो घरी.
बाई गाडीचा आवाज आले का?
हो आलो ना, चला ना.
तुमचीच वाट पाहत होते.
हो, लय अर्जंट बोलावलं, माझे काम घरी लय पडले हो.
हा हा चला.
चला चला.
मला आवाज आला, म्हणले यांचीच गाडी असेल.
हा मग तुम्ही लय टापू टाप फोन केला, मग
आता काय सांगू, चला आता घरी गेल्यावर सांगते.
तुम्ही म्हण लवकर या, मग आलो.
हा
थांबा आता गाडी तुम्हाला फोन चालू होती का नाही? बसल्या का?
हा बसले, चला.
घरोघर पुढारी झालं सारं गावही बिघडून गेलं. घरोघर पुढारी झालं सारं गावही बिघडून गेलं. येते वर्षाला गावाची यात्रा, एका यात्रेला पुढारी सतरा. गोळे घालून कुलुपा तोडलं र घरोघर पुढारी झालं.
चालू नाही होते.
घरोघर पुढारी झालं सारं गावही बिघडून गेलं. शी, आली तर ओळखीची बाई एकदम, बाबुरावचीच बायको आहे ती नक्की. आणि एवढी चिटकून बसेल होती त्या बाबाला भगवा शर्टावाला कोण होता काय माहिती. असल कोणी पाहुणा रावळा, आपल्याला काय करायचं, जाऊ द्या.
आयला कुठं पाहू आता या शांतीला व आयला या घरी पाय त्या घरी पाय, या बायला विचार त्या माणसाला विचार, परपासून हिंडतोय काय गाव सणाच. हां तिला म्हणलं स्वयंपाक करून ठेव, मी ऊस थोडा भरायचा राहिला तेवढा भरून येतो. ते आयला तेवढ्यात कुठे गेली काय कळालंच नाही बा. हां चला आता या इकडे रस्त्यावर एक मोटरसायकल दोघं जण उभे, त्यांना तरी विचारून पाहतो.
आलाच पाहिजे पाऊस.
या इकून निघाला पाय काळा जर आता.
हा, दुष्काळी भाग आहे आपला.
हं? या बाजून या बाजून भारी फुटला होता रे पहिल्यांदा, परत इतळा वाटलं इकून.
गावात गोळी झाली पाहिजे लक्ष्मी. हा ना.
ए मी काय गोप्या, शांती पाहिली का माझी बायको?
काय बाबरा? हा हा नाही रे बाबा, नाही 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 खरंच नाही नाही नाही.
हा हा खरं बोल ना.
अरे आज पाऊस फुटलाय, मी पेरणी
नेत्या नेत्या तुला
कुठं गेली आम्हाला माहितीच नाही.
अरे दुपारचा ना तिला ना स्वयंपाक करायला लावला होता मी ना, लाईट गेली ती थोडं ऊस भरायचा राहिला होता,
मग
मग
मग परत लाईट आली, मग ऊस भरायला गेलो, मग तिला म्हणलं स्वयंपाक करून ठेव. तिचे माझे थोडेसे वाद झाले तेव्हा.
ती यायची काय रे कॅमेराने वाद करीत बसला काय मग रे?
बमकावली होती, बमकावली होती म्या. अरे सारे सगळे का बघितलं रे.
अरे काय येड्या जाणे राव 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 भानगडी करतोय. तुला एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, आता कुठं पाहतो?
अरे तोंडच लय रे तिला, लय तोंड.
आता पाहतो कुठं पण?
आता काय आता लय इडलो रे एवढा मला पण सगळ्याला विचारलं पार बाई.
आता जाऊन कुठं आला तू? या बाय, मी ना आता बांधाऱ्याच्या अंगात चाललोय.
हा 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 हा
जर दिसली तर मी ना फोन करतो. मी करतो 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 शंभर टक्के फोन करतो.
पटकन फोन कर बरं का मला. मला नाही तर करमायचंच नाही बरं का.
आता काय कारमायचं नाही, नको नको, आता रडू नको.
तुला माहिती आहे ना मला शातीशिवाय मला करमत नाही. अं, तुला काय सांगू तुला आता.
गप ए गप गप, रडू नको रडू नको रडू नको. मी ना बांधाऱ्यात चाललोय, तिकडं जर लागला रिपोर्ट तर कळल.
अं, अं.
आणि नेमकी जाता मागल्या टायमाला कोणत्या मार्गे गेली ती?
आता कोणा संग गेली का कुठे गेली एकटी मला काहीच माहिती नाही.
टाइम झालाय किती पण जाऊन अजून.
आता मी रानात गेलो, एक दीड तास पाणी भरायला गेलो, भूक लागली, बोललो चला आता स्वयंपाक केला असेल बायको ना.
हां बरं, तू वरती पाहिली का?
अरे भाऊ पार आक वरती इडलो रे भाऊ.
या बाय, मी आता बांधाऱ्याच्या मार्गे चाललोय.
इकडे झाला खाली
हा, जर दिसली ना तुला त्या क्षणात लगेच फोन करतो.
पाय भाऊ तिकडे असले तर लवकर कळव मला.
मी काय बोलणार नाही ती संग भाऊ, फक्त तुला फोन करतो का भाऊ हाय अमक्या अमक्या ठिकाणी, कोणा संग काय आहे मी काय सांगणार नाही.
हा बस बस हा मला फक्त फोन कर, फोन कर, मग आलो का मग तिला घेऊन येतो इकडं.
करतो करतो, पण मला फोन कर जर आली तर, नाही तर मी रिकाम्याने गणगण करीत राहील.
बर
तू तू आले हो, तू म्हणशील मामा आली मग येणार राहतं आज पाहत.
चालेल. हा हा हा
बरं का भाऊ, येऊ का?
हॅलो मम्मी. हां बरं, तू केला होता का फोन? हां.
सत्य वहिनी मी काय फोन फोन बंद करा ना, फोन बंद करा ना वहिनी, पहिले फोन बंद करा ना वहिनी.
अहो थांबा ना मम्मी, अगं तुला नंतर फोन करते, थांबा.
अहो थांब. मला अर्जंट आहे वहिनी.
काय झालं?
अहो मी काय तो वहिनी माय बायको नाही बसायला वेळच नाही वहिनी.
बसा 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 बसा. नाही नाही बसा बसा, दा तुम्ही दाब टाकू राहिले, बसा बसा.
नाही बस बस नाही नाही नका नका वहिनी.
अहो अटॅक आला तर जायचं काम होईल तुमचं, बसा इकडं.
अहो मी मी काय मी काय होतो ऐका ना तुम्ही. अहो वहिनी आता तुम्हाला काय सांगू. हं?
जे काय आहे ते सांगा, एवढं डापा टाकीत का बरं आले?
अहो इतकं टेन्शन वाढलं आता तुम्हाला काय सांगा. बरं तुम्ही माय शांती बायको पाहिली का?
तुमची बायको काल पाहिली होती ना,
हा शांती नाही का? अहो कालचं नाही हो, आजचं हो.
आज आज नाही पाहिली?
हा अहो अको सगळे का बघितलं हो, शांती घरीच नाही हो.
घरी नाही?
नाही ना, तर काय तपासच लागला, लय जरा विचारलं ते म्हणे नाही पाहिली भाऊ.
मग कुठे गेली? अहो बाबूराव, तुमची बायको आहे ना ती कमळाबाई माहिती का?
हा? हा हा तिची मैत्रीण का?
कमळाबाई पक्की मैत्रीण आहे तिची.
हा तिला जात राहते बसायला.
मग तिच्या कसं गेली असं बसायला?
अहो तिच्याही घरून जाऊन आलो, तिलाही नाही हो.
तिकडे नव्हती का?
काय सांगा वहिनी,
मग कुठे गेली असं?
काय तपासच लागणार. बरं चला आता पाहतो इकडे तिकडे, मग आता काय करू. हा जीवाला बरं एक तर लागा ना.
बरं लागा ना ते भांड.
हा अहो आता बाई बायको गेली ना, आता काय करत्या, कुठं शोधू आता, कुठं गाऊचं सांगा.
कमळाबाई का नव्हती ना, मग ते सखूबाई का जाऊन पाहा.
नाही बरं मी जातो तिकडे जाऊन पाहतो. हा जर तुम्हाला दिसले तर मला कळवा.
हां हां
हा चल.
हां हां सांगा, फोन करीते मी. बाई नेमकं काय झालं असं? यायला काही काम नाही, नुसतं लहान पोरावाने भांडत राहत्या. यांच्या नादात मम्मीला फोन करायचा राहून गेला.
आयलं रोप घेण्यामध्ये काहीतरी फसगत झाली सल. हां, माझ्याबरोबरच दोन ज- रोपटे त्या शिरप्यानी गेले होते, त्याच्या आंब्याला आंबे लागले. याला काय झालं, याला डेंगी दे, खत पाणी घाल, तरी फळ लागायचा पत्ता नाही.
ए भास्कर दादा, भास्कर दादा काय म्हणत्या?
नाही आता ये ना. का हो बाबूराव, काय लय टेन्शन मध्ये दिसतात,
अहो लय टेन्शन मध्ये आता.
झालं काय?
तर काय आता सांगायला गेलं तर पांग तर बरोबर.
हा मग आता सांगितल्याशी समजणार आहे का?
बा आता माय बायको शांती नाही का? अहो ती दोन तीन तासा फोन घरीच नाही, तिला मी शोधू राहिलोय.
म्हणजे न सांगता तुम्हाला काही सांगितलं नाही?
हा काय नाही, थोडे तिचे मावले ना थोडे वाद झालते, तिला बमकावलं मी दर्शक.
मला वाटलंच होतं. अरे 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 बमकवलं, मग कशाला तुला सांगून जाईल रे ती?
हा मी पाणी भरायला गेलो, तिला म्हणलं स्वयंपाक करून ठेव, मला लय भूक लागली.
हा हम्म
मग ते थोडं राहिलं होतं भरायचं, ते पाणी भरून आलो, पण घरात पाहिलं तर घरातही नाही.
हा. अच्छा,
मग इकडे शेजारी पाजाराला विचारलं, तिडेही नाही.
नाही ना?
तिच्या मैत्रिणीकडे जात होती बसायला, तिडेही नाही.
हां बर,
मग आता माझ्या डोकंच आउट झालं, कुठं शोधावाच झालं.
तुझं जरी आऊट झालं ना, आता माझी ट्यूब पेटली.
हा. काय?
आता चार पाच घंटे झाले ना, साधारण बारा एक वाजता पा, तर एक असा भगवा शर्टावाला माणूस होता आणि मोटरसायकल होती त्याच्याकडं, आणि तुझी मंडळी आहे ना एकदम अशी बायको कशी चिटकून बसते नवऱ्याला, या बा अशी ॲक्शनमध्ये असा मांडीवर हात बीत आहे ना, आणि भन्नाट गाडी माझ्या जवळून गेली आणि मी शंभर टक्के ओळखली का रे इथं बाबूरावचीच बायको आहे शांता,
हा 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 काय बोलतोय? हा हा. हा म्हणजे तीच होती का मग?
नक्की एकशे एक टक्का.
मग तो पाहुणा कोण होता, ओळखीच होता का?
नाही गाडी नाही, पाहुणा नव्हता वनोळखी, फक्त त्याचीवाली निशाणी सांगतो, असं भगवं शर्ट घालेलं होतं, मोटरसायकल होती.
अरे भास्कर नाना, तो गाडी थांबवायची ना रे.
काय बोलतो राव, मी कशाला थांबू?
हा, मग तो ओळखली होती ना शांतीला.
अरे ओळखलं, पण पुढला माणूस जरी ओळखीचा नसला म्हणलो असेल कोणी नातलग असेल, आपण कायला हटकायचं?
अरे पण आता कुठे गेली चल रे?
ते तुझी तू पाय भो, पण तुझी बायको मोटरसायकलवर गेली एवढं शंभर टक्के.
हायला हायला जाऊ दे. पण भास्कर दादा लय बाब ऐकून मला लय थकवलं रे.
हा
प्रत्येक टावाला तोंड जोडायला ती इतका त्रास देते रे मला, तर काय सांगा तुला.
हा का? अरे मला सांग बाबूराव, बायको तुला बी आहे मला बी आहे, फार ढवळे केस झाले आणि तुम्ही खुशाल नवे नवरीवाणी असे मारझोड करतो, खुशाल मला म्हणतो बमकवली मी.
अरे मग चुका तशी करते रे ती.
अरे जरी चुका केल्या पण बमकवणं हा मार्ग नाहीये बाबा.
मग आता काय करायला पाहिजे होत सांग.
शहाण्या माणसाला ना शब्दाचा मार पुरे होतो, उडत्याला काडीचा आधार, शब्दाला शहाण्याला शब्दाचा मार पुरे.
बरोबर तू म्हणत होती, पण आता काय लहान नाही ना.
हा
अरे तीस वर्ष लाग पंचवीस का तीस वर्ष लग्नाला झाले आमच्या.
मग मी तेच सांगतो ना बाबा.
हा हं?
हा
तरी हिनं प- जावं का असं नवऱ्याला सोडून? हा
बरं किती वेळेस मी तुमच्या स्वतः भांडणं मिटवले आणि मग मला लाज वाटू राहिली, पण तुम्हाला लाज वाटा ना, म्हातारपणी खुशाल नाता पंताचे धनी वशाल तुम्ही.
तो आता पाहिलं तर भास्कर दादा काय करतो आता सांग आता, तो कुठे शोधू सांग आता, लय डोकं आउट झालंय.
हा
पण कमीत कमी जाऊ दे, पाहुण्याला नाही ओळखलं पण गाडी नंबर पाहिला असेल ना तो?
हा अरे काय बोलतो बाबूराव, मला दहा वर्षापासून चष्मा लागला, मला फक्त आहे ना पंचवीस फुटावरलं दिसत, आणि गाडी अशी फास्ट होती का नाही, तर का तर तो नंबर पाहतो.
नाही हा का? हा
मी फक्त शांताला ओळखलं.
हो का?
हा
जर कधी तो जर गाडी नंबर गेला असता ना, बरोबर त्या नंबरावर शोध घेत गेला असतो मी.
हा, अरे पण असं काय माहिती बाबा, हा मला काय माहिती तुमचं बा भांडणं झाले, ती गाडीवर पळून चालली, या भानगडी माहिती नाही ना.
बरोबर.
हा उलट मला पाहिलं ना, पाहिल्याचं न पाहिल्यासारखं केलं, तिनं असा मुरका मारला आणि गाडी भन्नाट.
हो का?
हा म्हटलं असेल कोणीतरी, पण आता तू बोलू राहिला मग ती गोष्ट अगदी खरी आहे. तू मारलं म्हणतो ना, आता त्याचे फळ आहे ना, तूच भोग आता.
हायला का? हा ना.
अरे अर्धा अंगी आहे बरं, दोन टाइम खायला घाली ती आपल्याला. हा आणि तू खुशाल म्हणतो ना मी तिला बमकवलं आणि मारलं, ही तू खोड आहे ना, तुला नडू राहिली आता. जाय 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 जाय, तपास कर लवकर आता, बोलण्यात वेळ नको घालू मग.
बरं जातो भाऊ लय आता काय कुठं शोध.
आणि एक काम कर, सापडल्यावर मला फोन तरी कर मग निदान.
तुला जर सापडे तर कळव मला लवकर.
नक्की नक्की, हा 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 आणि तुला सापडलं मला फोन कर हाय म्हणून.
हा? मी वाट पाहिल तो फोन. हा करे करे.
हा मारू बिरू नको इकडून पुढं सापडल्यावर. जा. काय करा बो या बाबूरावला. हा माझ्या माहितीप्रमाणे आठ नऊ वेळेस यांचे भांडणं मिटवले. नव्या नवरीवाणी खुशाल भांडतात आणि खुशाल तो सांगतो बी मी बमकवलं. हा जाऊ दे मरू दे, आपण तरी काय करावं भो. आता सांगणं सोडून देतो त्याला मी.
का हो तुमचं काय चाललं?
अहो आता तुम्हाला काय सांगू, इतका मला वैताग आलाय म्हणून तर तुम्हाला फोन करून बोलावलं. अहो जनावरांना पाणी पाजाय गेले, हं?
हम्म
ज बाबा आला आणि जे धोपटी सुटला, आता काय सांगायचं. हं ये हात असा जाम पिरंगाळला तुम्हाला सांगते, या बापार वळ उठले हाताला.
हम्म एका एका पिवळे वाले आहे.
हा हा मग मला ना रागच आला, मला राग आवरानच.
हम्म
अहो कायमचं झालं, कोण सहन करणार आहे सांगा ना.
नाही ना करणार.
हा मग मी बी काय केलं, लगेच तुम्हाला फोन लावला बाई. म्हणले नकोच आता आहे ना, इकडे ना राहणच नको बाई.
म्हणजे पहिलं एवढं बेकार नव्हता ना.
अहो काय सांगू तुम्हाला, जसं लगीन झालं ना तसं मी काढीते, तसं आपण काय म्हणतो झाकली मूठ सव्वा लाखाची.
हम्म
हा ते म्हणते ना धरलं तर झोंबत, ते काय काय म्हणे काय नाही मला पांगत.
हा उघड केलं तर पांगत.
हा तशी गत झाली.
का हो तुम्ही कस काय पत्करलं येऊ?
हा आता काय सांगा त्या पत्करलं म्हणजे आता बाय मलाही आवडत नाही, अजून नाही आवडत.
नाही ना.
हा हा पण का
अहो ते किती काळ आहे आणि तुम्ही किती गोरे आहे पहा बरं.
अहो मा बापाला तरी मी लग्नाच्या टायमाला म्हणले होते, अहो दादा म्हणले ते एवढं एवढंसं बुटूक नाही, मी त्याच्यापेक्षा एवढी उंच आहे.
हम्म
तर मा बाप आता पहिले आई बाप कसे राहते ते माहिती आहे ना. हा मा बाप म्हण त्याला चौरंग देऊ उभा राहिला, पण चांगलं आहे पोर सोडू नको म्हण.
हा पहिले काय
हा आता शेवटी आई बापाच्या पुढे जाता येईना.
नाही नाही
केलं मग बरं, केलं तर केलं, धडाचंही नाही ना वागवीत. हा रोज उठलं का हे का नाही केलं ते का नाही केलं, हीच भाजी बनव तेच कालवण कर. हा म्हणजे याचं काही एक दिवसाच आहे का? हा हा पडलं गोड
म्हणजे ते असं झालं बा, नशिबात पडलं दोड आणि हसून करावं गोड, असंच झालं तर काय मग.
गोड. हा तेच समजा आता. हा हा
बर का हो. अहो ती तुमची सुंदरी किती काळी हो.
अहो आता काय सांगा त्या, ती तिच्या बापावर गेली. आता तुम्हाला तुम्ही पहा मा कलर कसा आहे, आहे का नाही?
लय ना गोरा. हम्म.
हा मग आता काय दोन्हीतून एक जणावर पडतच पोर.
हा पडलं ते म्हणजे तिच्या बापावरच पडलं.
हा हा पण या बाय कलर जरी तसा असला ना पण गुण सगळे मावाले गेले.
हा गुण आहे.
हा माय पोर कोणच्या कामात कमी आहे का सांग बरं, आहे का नाही?
नाही कामाला लय चतुरी आहो. हा इरुळाचे कामाला.
अहो ती माझ्यासारखी नुसती पळत राहती. हा
अहो पण मग मला एक म्हणायचं आहे, तुम्ही एवढ्या गो एवढ्या गोड्या गोमट्या, ती पोर नुसती काळी, हा आणि मी किती दिसाय सुंदरी, ती तर माया पायासारखी नाही.
हा हा तुम्ही हा ते आहे म्हणा. बरं मी काय म्हणते आता ते कसे आहे दिसाया, हा आहे का नाही?
हं? हा, ते काळीचे.
पण मी कशी आहे
तू तुम्ही लय सुंदर आहो.
आता आता घ्यायचं समजून. मग आता काय करते, पण त्यातले त्यात आहे ना नकोच आता मला आहे ना वैताग आलाय बाई मार खाऊन खाऊन.
अहो आता तुम्ही ना इडच राहा, ऐका तुम्ही ना काही तिकडे जायचा प्रयत्नच करू नका.
हा नाही नाही मी ना आता जिरूनच देते जराशी.
नाही त्यांची जिरवा तुम्ही,
तुम्हाला सांगते त्यांना काय वाटतं माहिती आहे का, करती सण करती सण तो तो ते डोक्यावर बसलं. आता ना मी जातच नाही. हा येडच राहते आता.
नाही इडच थांबून घ्या, मी आहे ना तुमच्यासाठी.
हा तुम्ही आहे म्हणून तर फोन केला ना तुम्हाला.
हा तुम्ही तुम्हाला काही कमी पडलं तर मला सांगा.
अहो तुमचाच आधार आहे मला, दुसरं कोणाचा आधार?
नाही आधार मी द्यायला चांगला आहे.
हा हा मग तेच ना.
हा
कोण आहे कोण आहे
हा कुठं कुठं कोण आहे तुम्हाला का ओळखू येईना का?
मग कोण
तुम्ही कायला आले इकडं?
काल आले म्हणजे मी तिकडे गारा गारा येतो तिकडे पाहतोय.
हा
हा कोण आहे आज संड्या कोण आहे?
कायला पाहत्या, कायला पाहू राहिले? हो नीट बोला जराशी.
नीट बोल बाई, ठाके टाकील तावले आता.
हा बस बस आता ते दिवस गेले बर का.
हा फार बा जेवाचं रान रान केलं ब्या. हा
कायला रान रान केलं तुम्ही मला आहे ना सारखे मारीत आहे ना, तुम्हाला मी सहन नाही होत ना, मग तुम्ही मा आलेच कायला मा माग माग? हा कायला आले?
म्हणजे तुला मारल्याचा राग आला का?
मला तुमचं थोबाडच पाहायचं नाही आता.
नाही नाही मारल्याचा राग आला का?
हा राग आलाय मला, काय करायचंय करा.
मग तुला या साड्या सगळे उघडून आले का? कोण आहे हा?
या बाय नीट बोलायचं बरं का, नीट बोला.
नीट बोल म्हणजे काय? ए बा तुला सांगतो बांबूच काढील आता. हा एकच सांगत तुला.
बरं बरं काढा ना आता बांबू कसे काढीत आहे पाहते ना मी.
हा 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 ना कुठला आहे रे तू?
हा
तू कुठला आहे?
मी इडलाच आहे, इडला.
हा इडलाच आहे?
नीट बोला जरा.
हा ना का पण येतात ते शिकलाय लोकांच्या बाया घेऊन पळायच्या.
आव जाओ आव जाओ घाला, आव जाओ घाला.
हा बाय तोंड भात कर रे दातच पाणी जावं आता. हा खरे नीट बोला म्हणजे काय?
अहो नीट बोला, नीट बोला.
तुका बा बाप आहे का बा? आव जाऊ घालायला तो.
अ तोंडातला शब्द तो
हा यायचं ना नालायक जावा तू यायचं का? हा बाय लोकांच्या बाया घेऊन पळत.
आम्ही नालायक जातो.
हा लाज नाही वाटत का?
पा हो पा काय बोलत आहे
तो नवरा होता का?
अहो काय बोल काय बोलू राहिले तुम्ही, काय बोलू राहिले?
नाही काय कुशल त्याला चुटकू बसली गाडीवर. हा मग काय ठाक्या टाकील तावल्या
अहो चिटकून कोण? अहो तोंडाला तोंडाला थोडस टाच घाला ना.
काय घालायचं आता?
यांना कोण म्हणलं पण?
म्हणजे माय बायको आहे, मी काही बोलेल त्याला.
अहो त्याला अहो तुम्ही गबासा
हा
वळण नाही तुम्हाला, वळण
हा, आईचा नालायक जावायचे का ते? हा? लोकांच्या बाया घेऊ पळत किरकोळ भांडणं होते आपल्या नवरा बायकोचे आणि लगेच घर सोडून येते का तू?
वळण नाही.
हा
किरकोळ भांडण आहे का? हा अहो जावा पावा तवा तुम्ही पार मला हिरवण निळं करीत्या, पार मारू मारू मला जाम केलं तुम्ही.
अरे मग मारले मग तो नवऱ्यानेच मारले ना का तो ठेवेल माणसाला मारले तो?
हा
हा
नवरा आहे मग कसं राहिलं पाहिजे, किती गोडी गुलाबीनी राहिला पाहिजे महासंघ.
बरं मारा बरं मला सोडून आली मग या नरशा संग आली की निघून? हा हा काय नीट बोल, काय नीट बोलत त्या संग काय बोलत रे सांग?
अहो तुम्ही तुम्हाला सांगते नीट बोला तर तुम्ही
हा हा हा
हो ये काही येडे का?
सांगा बाई तुम्हीच आता. हा सांगा समजून.
हो काही येडे तुम्ही?
काय आहे रे? आवाज आव घालव तुला एक सांगतो. हा कुठला आहे तू मला पहिले सांग, कुठला आहे तू? नाही नाही ते बा दातच पडले आता एका रट्ट्यामध्ये.
हो मी याच गावचा आहे.
अहो
हा हा कोण?
अहो याच गावचा मी.
अहो म्हणजे तुम्ही आता काय सांगावं बाई यांना.
अरे कुठला आहे रे तू?
मी इडलाच आहे.
इडलाच आहे
हा
तो आवाज तोंड जोडील आता. हा खरं सांग म्हणजे
काही अडवले नाही ना तुम्ही? तोंड जोडी त्या लगेच.
तोंड बरं ये
आता दिसलं ओळखलं कोणी?
ए जावई तुम्ही काय
हनुमान.
म्हणजे माई पोर कमी पडली का तुम्हाला?
नाही नाही हो मला नाही कमी पडली.
मग मग सासूला घेऊन पळाले
अहो सासूला घेऊन पळाले म्हणजे सासूबाईनच फोन केलता मला,
हा
का आला?
म्हण जावई माझ्या घरी या पहिलं मला घेऊन चाला इडून. मग मी घेऊन आलो
आला का?
म्हणजे जेवायला तोंड बाजूला यायला लावलं होतं का?
अहो तोंड बांधून नाही होते, गाडी हवा लागती म्हणून तोंड बांधलं त्यांनी.
म्हणून बांधलं.
तोंड बांधून काय मा जावई मी कायला तोंड बांधाय सांगू?
गाण बसती ना तोंडा.
अरे पण मग आता मी सगळं ऐकलंय तुमचं.
काय ऐकलं काय?
हा तुमची पोर लय काळी. हा तू कौतुकाने जावायला सांगती.
हा मग काय चुकलं?
हा काय चुकलं काय?
चुकलं काय जावई?
तो काय म्हणला माहिती का मला तुम्हीच लय आवडत आता, जाऊच नका बरं आता. हा म्हणजे त्याचं सासू द्या नाही का?
हो काय बोलू राहिले थो या बाय थोबड आवरा बर का.
हा काय माहिती तू?
ते म्हण मामी तुम्ही एवढं घाई घाई का बोलावलं? तर मी त्यांना सगळं सांगितलं का तुमचे मामा उठले का जावा तावा मारीत राहते म्हणून तुम्हाला फोन केला.
हा
तर ते काय म्हणले मामी अहो पण मामा कसे दिसाय तुम्ही कशा, तरी मामा असे का करते बा, तुम्हाला चांगलं का नाही सांभाळते?
मग तुला दिसायला याचं तुला तशी काय केलं बरं? हा
हो विचारलं
पर येई बाई आले ना आपल्याला तरी अजून सांगते की लोकायला.
मग जावई त्यांचा अधिकार आहे बोलायचा.
हा काय अधिकार त्यांचं?
पण मग तुमच्यात बदल पडला मामा,
हा मग
काय बदल झाला?
मग दिसून दिवस वया.
काही काही पडलं तुला बाकून? काही पडलं का?
या बाय थोबाड चालू नका बरं का, एकदम बस आता इकडे जावाय समोर इज्जत घालवायची का?
ये बाय हा तू जावायच्या दारात का गाडी कस का एवढी चिटको कबर बसून आली का काय?
मी काय म्हणते
हो वाटाणा खड्डे होते.
हा का पराचं कंबर पॅक धरून नाही का?
का कंबर
हा
नाही
जावाई तुमचं का कंबर?
नाही
नाही नाही
हा अहो फक्त मी ना खड्डा आला म्हणून असा हात ठेवला. हा
अगं गावातल्या लोकांनी सगळ्यांना पाहिलं तुला कशी कशी बसून होते बाय.
काय पाहिलं? काय हा काय पाहिलं?
ये बाय तुला दाखवते की हा इकडे ये,
जावाई
हो
इकडे ये तू.
जावाई
हो मामा
अशी धरलं होतं कंबर तो. हा
जावाई पाहिलं का?
मामा अ मामा हो I I मा मा देखता नका ना धरू, तुमच्या घरी धरा ना.
लाज लाज वाटते जरा. तो जावई. हा हा हा
हा.
जावई पाहिलं का जावई
हं?
हं?
देखत काय नाटक चालू
अरे पार लाज सोडली ना तो लाज.
अहो हा माणूस मामी इडच एवढे नाटक करतो तेव्हा घरी किती करीत असेल.
हा तुला ज-
आता ते तुम्हीच पा जावई, तुम्ही म्हणता ना मामी तुम्ही लय तोंडाळ आहे, पा आता तोंडाळ
हम्म.
तो पार जावायचं काम बरं धरला आता, घरात राहू दे.
कोण आहे.
हा
अहो तिला गाडी वाल पटली होती खड्ड्यातून.
हा वाल पटेल ना, वाल पटेल वाल पटेल.
आणि सांगणारे असे येडे असतील ना हाफ डोक्यात, म्हणजे तुम्ही कसे हाफ डोक्याचे असेच तुमचे जोडीदार.
हम्म. हा बरोबर बरोबर. तुम्ही लय हुशार लागले हो.
अहो हुशार नसतो तर मामीला इडाव घेऊन आलो नसतो.
हा बरोबर, तुमचा फायदा होता ना.
काचा फायदा होता?
हा काय
फायदा काय
हा काचा फायदा?
म्हणूनच घेऊन राहिले. मी ऐकलं नाही का आता? ऐकलं नाही काय काय?
अहो तुम्ही जावयावर सुद्धा संशय घेऊ राहिले, एवढी घाण उरून.
हं? हं? तुला लाज वाटली पाहिजे यायला त्याच्या सगळं जावाय सगळं.
का बरं माझा जावई मला का भीती आहे काय?
हा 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 जावाय सगळं येईल ना मग अशी चिटकून बसल ना
हा मग
मामी?
गाडीवर. हा?
मामी तुम्ही जाऊच नका.
मी ना जातच नाही.
आणि नवऱ्याचा नवऱ्याचा का वास यायला लागला का? नाही काय वास यायला लागला यायचं बघू ना ते.
या बाय मला आहे ना कोण जावई पाय पाहिलं का?
काय माहित.
थांबा थांबा ओ ओ मामा ओ
हा पाहिलं का जाव?
जा तुम्ही बाजूला बाजूला काय
मामा
मग
हिला रट्ट्यात नीट करू आता.
दोन मिनिटं माझ्या
हं? हं?
आयुष्यभर तेच केलं तेच केलं आयुष्यभर.
हं?
हा
माझ्या दारात नका ना उस्त्या घालू मामी.
हं?
जावाय देखत मारी तर लाज वाटत आहे तुला.
हं?
हा आतापर्यंत हा?
ए, तिच्या आईला.
ए ओ मामा मामा खाली या मामा.
काय माहित. हं?
आतापर्यंत मी आरे कारे केलं नव्हतं याला.
हं?
जावई पा तुम्ही.
हं?
हा ना
हा
हं?
हा अरे का रे तुझ्याच्यात लायकीचा माणूस.
लायकीच आहे मग.
हो नीट बोला तुम्ही सुद्धा नीट बोला.
अहो मग
नाही तुमच्या एक टाकला आता.
हा
अहो मग तुम्ही मा
हा तुम्ही मा बायकोला आणायचं काय काम? काय काम आहे आणायचं? हा हा बायकोला मी मारील नाही तर जोडील.
तुम्ही काला मारी त्या तिला म्हणून आणलं.
तुमचा काय संबंध आहे तिला यायचा अ, घ्यायला यायचा काय संबंध आहे?
अहो माई सासू आहे.
असली सासू पण बायको मावली ना तुम्हाला, बायको दिले ना माईपोर दिले का नाही?
हा दे दे दे.
मग तुम्ही हाणते का मारते? आम्ही पाहायला आलो का तुमच्याकडे? आलो का?
ते तुमच्यासारखे नाही असे.
ए तुझ्या आईला.
हा
ए मामा ओ मामा
चाल तू घरी चाल, तू घरी चाल आता, चाल तू घरी.
अहो तुम्ही ना लई वाईट
तुला
जा घेऊन जा.
होती.
तुला घरी जाते.
जावई पाहिलं का?
चाल ते
एक काम करा ओ मामी, फोन करा बघा पण.
तू चाल,
अहो काय आता,
तू घरी चाल, घरी चाल मुकाटे रे.
अहो मला नाही यायचं.
अ मामा हायला काय त्या मामाना मामीला तर जोडीत जोडीत नेलं भो. आता इड जावायाच्याच दारात एवढी मामी हाणली तेव्हा घरी जाऊन काय करील कर काय नाही. माझं ते भो पुन्हा आपण मामा मामीच्या दारात सुद्धा जाणार नाही. हा हा पण मी आज पोत एवढे लोकांच्या पोरांचे सासरे पाहिले पण यांच्या खालीच यांना का वाटतं नवीनच लग्न व्हायले काय नो. ती मामी लई डेंजर हो. मामी पटन मामा दुपट. ते मामा एवढा एवढाच खुडुकडा आहे पण असा धावून जातो याड्या आईला सायड्या काय पळला असा मामा पळत. आता सासूबाईना किती फोन केले ना, आता आहे ना मी त्यांच्या दारात जाणारच नाही भाऊ. काय यांचं कायमचं ते रडगारानं चालू आहे ना, कुठं ऐकत काय सांगायचं. गाडवा पुढं वाचली गीता, रातचा गोंधळ बरा होता. चला भाऊ आपल्या आपल्या घरी.